Hi, hello, good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आत्ता आहे ना 5 वाजता व्हिडिओला सुरुवात केली. आज आहे ना दिवसभर काय वेळच भेटला नाही व्हिडिओ काढायला, तर आता 5 वाजता काढते. तर विराजने ना चिकन आणलं होतं, त्याला चिकन खायचं होतं ना, तर त्यांनी चिकन आणलं होतं. तर चला म्हटलं आज आहे ना चिकनची रेसिपी टाकू आणि थोडासा ब्लॉग पण घेऊ. तर दिवसभर आहे ना खूप अशी कामं होते, त्यामुळं मला काही जमलंच नाही व्हिडिओ काढ. तर चला आता आहे ना आपण किचनमध्ये जाऊ, गॅसवरच उकडून घेणार आहे, त्यानंतर चुलीवर करणार आहे मी भाजी. कारण आहे ना आपलं जे कुकर असतं ना ते चुलीवर खूप खराब होऊन जातं आणि त्यामुळे आहे ना मी याच्यावर गॅसवर उकडून घेणार आहे आणि त्यानंतर आहे ना चुलीवर ते बाकीची रेसिपी करणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर चला आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर इथं 3 पावशेर चिकन घेतलं आहे, कांदा कापून घेतला, टमॅटो घेतला, कोथिंबीर आणि लसूण घेतला आहे.
तर आता आहे ना 5 वाजले, 5 वाजता आहे मी चिकन करते. हे बघा इथं चिकन आणलं आहे, 3 पावशेर चिकन आहे. तर चिकन करायचं आहे मला, तर मी 5 वाजताच बी लागली आहे, कारण विराजला खूप भूक लागली. चिकन म्हटलं त्याला खूप भूक लागते लवकर, त्यामुळे ना मी लवकर चिकन करायला बी लागली. तर चला आता मी ना फोडणी देते. मी तुमच्या संग शेअर करते ही रेसिपी चिकनची, मी कशा पद्धतीने करते ते. तर चिकन सुरुवातीला पाण्यात टाकलं आहे, त्यानंतर कुकर गरम केलं, लसणाच्या पाकळ्या टाकल्या, त्या चांगल्या तळून घेते. चांगला लसूण तळतोय आपला, ब्राऊन कलर करायचा. ही रेसिपी ना खूप सोपी आहे. मी मटणाची रेसिपी तुमच्या संग शेअर केली, पण चिकनची नव्हती केली. तर आता हे बघा लसूण चांगला तळला आहे, लालसर सोनेरी कलरवर दिसतोय, आमच्या भाषेत लालसर कलरवर. तर आता कांदा टाकून देते सूर एवढा पण. तर हा कांदा आहे ना चांगला लाल होऊ देऊ. यामध्येच आहे ना थोडंसं अद्रक किसून टाकायचं, त्याने ना चव छान येते आणि अद्रकाचं पाणी पण होऊन जातं. मटण शिजेपर्यंत आहे ना, चिकन शिजेपर्यंत पूर्ण पाणी होऊन जातं. पाव इंच अद्रक घेतलंय मी. बघा आपला कांदा आहे ना खूप छान असा तळला आहे. तर मी थोडंसं एकच टोमॅटो होतं, अर्ध कापून टाकलंय फोडणीला आणि अर्ध भाजायला घेते. त्याने ना चव छान येते. काळ्या मसाल्याचे मटण करायचं म्हटलं का थोडंसं भाजायला जर घेतलं ना टोमॅटो तर रस्सा पण खूप छान येतो, तरी पण येते मस्त आणि चव पण खूप छान लागते. तर बघा ना तुम्हाला दिसतंय का अद्रक एकदम पाणी होऊन गेलं किसून टाकलं तर आपण, चव छान लागते त्याने. तर टोमॅटो पूर्ण असं मऊसूत होईपर्यंत तळून घ्यायचा.
तर आता आपलं टमॅटो ना छान परतून झालं, त्यामध्ये ना 1 चमचा धना पावडर टाकते आणि पाव चमचा आहे ना काळं तिखट टाकते आणि पाव चमचा हळद टाकते. काळं तिखटनी काय होतं माहिती आहे का, आपला जो सूप असतं ना त्याचा कलर चव एकदम छान लागते आणि धना पावडरने आहे ना घट्टपणा येतो त्याला. तर मस्त आता तळून घेऊ. आणि हे बघा, ह्या चिकनचा ना वास येतो ना हाताचा, तर मी काय केलं, छोटासा झाऱ्या घेतला, त्याच्या साहाय्याने असं धुवून घेतलं 2 पाण्याने, हे तिसरं पाणी आहे. आणि त्यानंतर हे बघा असं घ्यायचं, पाणी निथरून जातं, त्यानंतर असं टाकून द्यायचं, म्हणजे हाताचा वास पण येणार नाही आणि भाजी <laughs> मटण पण कुकरमध्ये टाकले जाईल. पण मटण टाकून झालं, पाणी असं उरलं. आता हे ना मिक्स करून घेते, याच्यात मीठ टाकते अगोदर, पण मला आधी वाटलं मिक्स करून घ्यावं, मसाला जळतो का काय. आणि मटण हे ना मी चुलीवरच करणार होती, पण काय आहे माहिती आहे का, कुकर खूप खराब होतं चुलीवरती, त्यामुळे ना उकडून गॅसवरती घेणार आहे आणि फोडणी द्यायला आहे ना चुलीवर देणार आहे. तर पाव एवढं चवीनुसार मीठ टाकते, थोडंसं मीठ वाढवा टाकायचं, पीस चांगले लागतात खायला. त्यानंतर आता मिक्स करून घेते. मस्त असा कलर दिसतोय आपल्या चिकनचा. आता यामध्ये कोथिंबीर टाकू आणि 5 मिनिटं आहे ना झाकण असंच ठेवायचं, झाकण लावायचं नाही आणि पाणी पण टाकायचं नाही, कारण मिठाचं पाणी निघतं ना, त्यामुळं झाकण लावायचं नाही, म्हणजे पाण्याचा अंदाज येतो म्हणून आहे ना झाकण लावायचं नाही. मीठ काय ना पाणी सोडत असतं, त्यामुळं मी पाणी साईडला गरम करून ठेवलंय आणि वरतून झाकण ठेवलं. 2 मिनिटं आपण असं शिजू देऊ. तर हे बघा किती मिनिटं सांगितलं होतं, काढून बघू. तर बघा साईडला तुम्हाला दिसतंच पाणी सुटलेलं, मी दाखवते. हे बघा आता यामध्ये मी गरम पाणी टाकते. इकडे मी गरम पाणी करून घेतलं होतं ते टाकते. पाणी जास्त नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं, नाहीतर आहे ना कुकरमध्ये उतू येत असतं. आता झाकण लावते आणि 5 शिट्ट्या होऊ देते, म्हणजे छान असं शिजलते.
तर आता आहे ना बाहेर चूल पेटवली आहे बघा, मस्त अशी चूल पेटली आहे. कांदा भाजत टाकला आहे. तर आता त्यामध्ये तेल टाकते आणि मस्त असं लालसर कलरवर भाजून घेते. म्हणजे काळा मटणाचा रस्सा करायचा आहे मला, त्यासाठी चुलीत भाजायचा होता, पण ओला कांदा आहे त्यामुळे चांगला भाजणार नाही म्हणून तव्यावर भाजून घेते.
कांदा आहे ना चांगला लालसर भाजून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये ना थोडंसं तेल टाकू. तेलाने ना पटकन कांदा भाजला जातो आणि तेलाने आणि मिठाने पण आता मला काळा करायचा आहे ना, त्यामुळे मी काय मीठ टाकणार नाही. मग त्यामुळे ना सुरुवातीला तेलच टाकून घेतलं. तेल थोडं जास्तच टाकलं आहे म्हणजे चांगला लवकर भाजला जाईल आणि चांगला काळसर होईल त्यामुळं. तर मस्त असा कांदा भाजून घेते आणि ज्या राहिलेला अर्धा टमाटा होता ना ते पण भाजून घ्यायचं आहे. टमाटा आणि कांदा भाजून घेतला का तरी खूप छान येते आणि चव पण खूप छान लागते. त्यामुळे आहे ना मी कायम टमाटा आणि कांदा आहे ना भाजून घेत असते. चिकन मटण करायचं असलं का मग त्याने ना भाजीची चव खूप छान लागते. तर आता आपला कांदा आहे ना गुलाबी होऊ राहिला, तर आपण याला आहे ना अजून थोडंसं भाजून घेऊ. आणि थोडंसं तेल कमी वाटतंय मला, त्यामुळे ना मी तेल परत टाकून घेते, कारण मसालेदार पदार्थ करायचे म्हणजे का तेलाचा वापर थोडा जास्तच करावा लागतो. त्याने ना तरी पण छान येते आणि पटकन पण भाजतं, म्हणजे तेल थोडं जास्तच लागतं. तर हे बघा मी असं कांदा भाजून घेतला आहे. आता खोबरं भाजून घेते. खोबरं पण थोडंसं असं लालसर कलरवरच भाजायचं, म्हणजे ना ते छान लागतं खायला.
खोबरं मस्त असं लालसर होऊ द्यायचं. तर हे बघा अशा पद्धतीने मी मसाला भाजून घेतला. आता हा मसाला आहे ना मिक्सरमधून बारीक करून आणते मी. तर हे बघा असा मसाला दळून आणला मी, मस्त बारीक पेस्ट करून आणली मसाल्याची.
तर हे बघा आता मी शिट्टी काढून बघते कुकरची. तर आपण बघू आपलं चिकन कसं शिजलं आहे ते. तर सॉरी मी 2-3 वेळेस मटण मटणच म्हटली, पण चिकन करते मी हे. तर आपलं चिकन पण छान शिजलं आहे, मस्त असं झणझणीत चिकन बनवू आता आपण. तर त्यासाठी ना मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकते. आता आपण फोडणीला पण तेल वापरलं आहे, मसाल्याला पण वापरलं आहे. मग इथं ते ना तेलाचं प्रमाण थोडं कमीच करायचं, नाही तर जास्त तेलकट होती भाजी. तर आता वाटलेला मसाला आहे ना पूर्ण टाकून देऊ आणि पूर्ण असं तेल सुटेपर्यंत आहे ना तळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी आहे ना थोडासा कढीपत्ता टाकणार आहे. हे बघा छान असं तेल सुटलं आहे.
तर 2-3 मिनटं आहे ना असंच शिजू देऊ आणि कढीपत्ता टाकते मी, कारण नंतरच टाकलं आहे त्याने ना इतका छान वास येतो ना. थोडा लेट जर कढीपत्ता टाकला ना आपण, वास खूप छान येतो कढीपत्त्याचा, त्यामुळे ना मी थोडासा लेटच टाकला. तर आता आहे ना मसाले टाकते. पाव चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा धना पावडर घेतली. आज आहे ना मी कांदा लसूण मसाला पण टाकणार आहे थोडासा. तर 1 चमचा आहे ना कांदा लसूण मसाला घेतला आणि 1 चमचा ना लाल तिखट मसाला घेतला, म्हणजे घरगुतीच मसाला टाकला आहे. लाल तिखट मसाल्याने ना टेस्ट छान येते आणि रंग पण छान येतो. आता हे मसाले ना पूर्ण असं तेल सुटेपर्यंत तळू देऊ आणि याच्यामध्ये ना 1 कपभर पाणी टाकायचं मसाले शिजेपर्यंत. असं मसाले शिजतील ना एवढं पाणी टाकायचं, म्हणजे ना आपले मसाले करपती नाही आणि पाण्यामध्ये चांगले शिजून येत्या. त्याने तर्री खूप छान येते. कोणता काळा मसाल्याची भाजी करायची असली का असंच करायचं, खूप छान अशी तर्री येते. बघा तुम्हाला असं तेल सुटल्यावानी दिसतच असेल व्हिडिओमध्ये, तर मला तर खूप असं छान अशी तर्री सुटल्यावानी दिसतीये. तर आता मी यामध्ये चिकन टाकते. तर विराजला आहे ना उकडेल पण खायचं आहे, त्यामुळे ना मी थोड्या प्रमाणातच करणार आहे. 3 व्यक्तींसाठी मी भाजी बनवणार आहे ही. तर थोडंसं त्याला काढून ठेवलं आणि बाकीचं आहे ना आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि गरम पाणी पण करून घेतलं आहे मी. चिकनच्या मटनच्या भाजीला गरम पाणी वापरायचं, त्याने चव छान येते भाजीची. तर या बघा मला एवढी भाजी पुरेशी आहे, त्यामुळे मस्त मी एवढीच भाजी केली आहे. मस्त अशी झणझणीत भाजी झाली आहे, विराजला तर खूप आवडली. तर आता आपण आहे ना यामध्ये मीठ टाकू आणि थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकू हिरवीगार मस्त, आणि थोडंसं ना 2-3 मिनटं चांगली शिजू देऊ, म्हणजे तिचा आहे ना चांगला अर्क उतरल रशामध्ये. तर छान अशी भाजी शिजली आहे बघा, मस्त अशी उकळू देते तरी पण 2-1 मिनटं. तर हे बघा मस्त अशी भाजी उकळली आहे, इतका छान सुगंध येतोय भाजीचा, अख्ख्या घरभर सुगंध पसरलाय, खूप छान येतोय. तर हे बघा अशा पद्धतीने ना आपलं चिकन तयार झालंय. आज मी चुलीवर तुम्हाला मस्त असं झणझणीत चिकन बनवून दाखवलंय. कशी वाटली रेसिपी तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा विराजचं ताट बनवलंय मी, लगेच जेवायला दिलंय त्याला आणि भाकर पण करते लगेच चुलीवरती.
तूच असा कॅमेरा मोबाईल थोडंसं.
तर बाबाला आणि त्यांना पण जेवायचंय ना, त्यामुळं भाकरी पण लगेच करते. माझी ही रेसिपी कशी झाली, तुम्हाला आवडली का, कमेंट करून नक्की सांगा आम्हाला.
बघा आता भाजी झाली आमची आणि भाकरी पण करते लगेच, विराज जेवायला पण दिलंय. तर बघा मस्त असं मी तर्रीदार आणि झणझणीत मस्त चिकन बनवलंय. बघू आता याला आवडतं का नाही, लय नखऱ्याचा येतो पण बघू.
काय रे?
एकच नंबर झणझणीत झालं.
आवड ते.
लिंबू नाही घेते का?
चांगलं झालं का बाबा मटण?
हो, झालं, चांगलं झालं.
क्वालिटी कशी मग?
भारी आहे.
बाबा, मटण कसं झालं?
आता खाऊ राहिलो.
खा.
बाबांच्या तिथं टाकली माग.
हा?
तिथं म्हणणं बा हे बाई का लाईट ती?
ते तुम्हाला दिसत नाही.
बहिणीला किती काळजी मावाली.